श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 50 धोब्याची कथा. श्री गणेशाय नमः. सिद्ध नामधारकांना म्हणाले, पूर्वी मी ज्या धोब्याची गोष्ट तुम्हाला सांगितली त्याची इच्छा राजवैभव भोगण्याची होती, म्हणून तो पुढील जन्मी यवन धर्मात राजा झाला आणि बिदर येथे गादीवर बसला. त्याच्याजवळ आता सर्व प्रकारचे राजवैभव होते. त्याच्या पूर्वजन्मीच्या संस्कारामुळे तो हिंदूंची देवळे आणि ब्राह्मण यांचा आदर करत असे, सर्वांना सारखेच वागवत असे. त्यांचे धर्मगुरू हिंदूंची निंदा करून त्यांची सेवा तू करू नकोस असे सांगत असे, पण तो त्यांचे ऐकत नसे. त्यांना तो सांगे, अल्ला सर्व सृष्टीचा मालक आहे आणि सर्व माणसे त्याला सारखीच आहे. तो सर्वत्र ऐक्य कसे आहे तेच त्यांना समजावून सांगे. त्यांचा सर्व युक्तिवाद तो खोडून काढत असे. त्या राजाच्या मांडीवर यथाकाळाने एक गळू लागले. गळू झाले तो फोड काही केल्या बरा होत नव्हता. गाणगापुरात त्यावेळी श्री गुरूंचे वास्तव्य होते. हा राजा पूर्वजन्मीचा परिचित धोबी आहे व आता तो आपल्याला भेटायला येणार असा श्री गुरूंना अंदाज होताच. त्यांनी विचार केला की आपल्याला भेटायला जर मुसलमान लोक आले तर येथील विप्रांना ते आवडणार नाही. आपण इथून गुप्त व्हावे हे उत्तम. गुरु सिंहस्थ आहे, गौतम तीरी यात्रेच्या निमित्ताने निघून जावे असा विचार करून त्यांनी शिष्यांना यात्रेची तयारी करायला सांगितली. एवढ्यात यवन राजा भेटायला आला तर स्वामी काय म्हणतील असा विचार शिष्यवर्ग करत होते. तिकडे राजाने आपल्या फोडावर काय उपाय करावा असे ज्ञानी विप्रांना विचारले तेव्हा त्यांनी त्याला दानधर्म करणे किंवा सत्पुरुषांची सेवा करणे हे उपाय सांगितले. सत्पुरुषाच्या कृपेने अनेक जन्माचे पाप जाते, तेथे या छोट्याशा शारीरिक व्याधीचे काय महत्त्व? राजाने जेव्हा फार आग्रहाने विचारले तेव्हा त्याने पापविनाशी तीर्थाला जावे आणि एकांतात राहून तीर्थात स्नान करावे असे सांगितले. राजा त्यांच्या सांगण्याप्रमाणे एकटाच पापविनाशी तीर्थास गेला आणि त्याने त्या तीर्थात स्नान केले. झाले असे की तो स्नान करून बाहेर येताच तोच त्याला एका यतीचे समोरून दर्शन झाले. राजाने त्यांना वंदन करून आपला फोड कसा बरा होईल ते विचारले. तेव्हा महानुभावाचे दर्शन घेतल्यास तो बरा होईल असे तो यती म्हणाला. यतीने त्यावेळी पूर्वी घडलेली एक कथा सांगितली. तो म्हणाला, पूर्वी काळी अवंती नगरीत एक ब्राह्मण राहत असे. ते आपले विहित कर्म सोडून उन्मत्तपणे स्वैराचार आणि व्यसने करत. पिंगला नावाच्या वेश्येकडे ते नेहमी जात. एकदा ते तेथे असताना ऋषभ नावाच्या योग्यांचे त्यांना व पिंगलेला दर्शन झाले. ती दोघे त्यांच्या पाया पडली. त्या योग्यांना त्यांनी फार आदराने स्वागत करून त्यांची सन्मान केला. त्यांची पूजा करून उत्तम भोजन दिले. चार प्रहर सतत उभे राहून त्यांची सेवा केली. ते योगी समाधान पाहून त्यांना आशीर्वाद देऊन निघून गेले. पुढे काही वर्षांनी ते ब्राह्मण वृद्ध होऊन मरण पावले. पिंगला वेश्याही मरण पावली. पुढे दशार्ण राजा वज्रबाहू यांच्या सुमती नामक पत्नीच्या पोटी ते ब्राह्मण जन्माला आले. ज्यावेळी ती गरोदर होती त्यावेळी तिच्या सवतीला तिचा खूप मत्सर वाटला. तिने सुमतींच्या अन्नात विष घातले. ते प्राशन केल्यामुळे त्याच्या अंगावर तर फोड उठलेच, पण त्यांच्या बाळालाही जन्मताच सर्वांगावर मोठमोठे व्रण उमटले. त्या स्त्रीचे आणि मुलाचे अत्यंत हाल होत होते. त्यांचे शरीर इतके किळसवाणे झाले होते की राजांना शेवटी त्यांचा त्याग करण्याचा निर्णय दुःखाने घ्यावा लागला. राजांनी कोळ्यांना बोलवले आणि सुमतींना पुत्रासह रानात सोडून येण्यास सांगितले. त्याप्रमाणे रथात त्या दोघांना बसवून दूतांनी घोर निर्जन अरण्यात सोडले आणि ते परत गेले. त्या सुमती अत्यंत वेदना सोसत कशाबशा मुलाला घेऊन रानात एक दिशा धरून खुरडत बसत उठत चालत पडत पुढे पुढे चालल्या. आपला अंत झाला तर बरे होईल असे ते मनातल्या मनात म्हणत होत्या आणि रडत होत्या. पुढे गुरे चरत असताना त्यांनी पाहिले आणि गवळ्यांनाही पाहिले. त्यांनी त्या गवळ्यांना पाणी मागितले. त्यांनी जवळच एका देवळाजवळ त्यांना पाणी मिळेल असे सांगून त्यांना मार्गही दाखवला. तेथे गावात तुम्हाला अन्नही मिळेल असेही त्यांना सांगितले. सुमती पुढे म्हणाल्या. अतिशय दयनीय अवस्थेत त्या गावापर्यंत पोहोचल्या. त्या ठिकाणी मार्गाने अनेक पुरुष आणि स्त्रिया चालल्या होत्या. त्यांना सुमतींनी विचारले, अहो बाई, या गावाचे राजे कोण आहेत? येथील प्रजाजन संतुष्ट दिसतात. त्या म्हणाल्या, पद्माकर नावाचे मोठे सत्वशील पुण्यवान वैश्य या ग्रामाचे मुख्य आहेत. त्या वर्णन करून सांगत आहेत. तेवढ्यात त्या पद्माकरांच्या घरी काम करणारी एक दासी योगायोगाने तेथे आली. ती या मायलेकरांची दुर्दशा पाहून दया येऊन त्यांना घरी घेऊन गेली. पद्माकर श्रेष्ठांनी त्यांना आधार दिला, अन्न वस्त्राची व्यवस्था केली, राहायला एक घर दिले. काही काळाने तिचा तो पुत्र विषारी व्रणांनीच मरण पावला.
तिने त्यावेळी फार शोक केला. सर्वजण हळहळ करत होते. त्यावेळी ऋषभ योगी पूर्वजन्मातील त्यांचे सत्कर्म आठवून तेथे उपस्थित झाले. सुमतींना अत्यंत शोक करताना पाहून त्यांनी सुमतींना जीवनाच्या क्षणभंगुरत्वाबद्दल नाना प्रकारे उपदेश केला. पण त्यांचा शोक काही कमी झाला नाही. तिचे सारे दुर्दैव त्यांना विदित करून त्या मलाही मरण काय येत नाही म्हणून फारच रडू लागल्या. त्यावेळी ऋषभ मुनींना त्यांची दया आली. त्यांनी आपल्या जवळचे भस्म त्या मुलाच्या सर्वांगावर लावले. त्याचा असा परिणाम झाला की तो जिवंत झाला व त्याचे शरीर तेजस्वी झाले. ते भस्म योग्यांनी सुमतींनाही लावायला दिले आणि त्याही पूर्णपणे बऱ्या झाल्या. पहिल्याप्रमाणे आरोग्य संपन्न झाल्या. भोवती खूप लोक जमले होते. सर्वजण पद्माकरांसह महाआश्चर्य असे म्हणून त्या ऋषभ योग्याच्या पाया पडू लागले. त्यावेळी त्या मायलेकरांना दीर्घायुष्य आणि वैभव प्राप्त होईल असा वर देऊन ते ऋषभ योगी तेथे न थांबता त्वरित निघून गेले. यतीने यवन राजांना ही कथा सांगितली आणि म्हटले, तुमचा व्रणही सत्पुरुषाच्या कृपेनेच बरा होईल. तुम्ही गाणगापुरात श्री गुरु नृसिंह सरस्वती सध्या आहेत, त्यांना शरण जा. त्यांच्या कृपादृष्टीने तुम्ही बरे व्हाल. यती निघून गेले. राजा लोकांना स्वामींचा ठाव ठिकाणा विचारू लागले, पण श्री गुरूंना त्यांनी त्रास देऊ नये या विचाराने प्रथम त्यांना कोणीच काही सांगत नव्हते. तेव्हा राजांनी त्यांना क्रोधाने विचारले, मी त्यांना भेटण्यासाठी दर्शनासाठी आलो आहोत, तुम्ही सांगता की नाही? तेव्हा काही लोकांनी त्यांना सांगितले, श्री गुरु संगमावर अनुष्ठान करायला गेले आहेत, ते जरा वेळाने परत येतील. तेव्हा इतर लोकांना बरोबर न घेता राजे एका मेन्यात बसून इकडे तिकडे गेले. दुरून श्री गुरूंना पाहताच ते मेन्यातून उतरून पायी चालत चालत त्यांच्यासमोर गेले. नमन करून उभे राहिले. तेव्हा गुरूंनी त्यांना विचारले, काय रे रजका, मला पूर्वी भेटल्यानंतर तू फार वर्षांनी परत आलास. असे त्यांनी बोलताच राजाला पूर्वजन्म आठवला. ते गुरूंच्या पाया पडले. त्याच्या डोळ्यात अश्रू आले, अंगावर रोमांच आले. त्याने गुरूंची नाना प्रकारे स्तुती केली, आपला उद्धार करण्याची विनंती केली. तो म्हणाला, आता जन्म नकोत, मला मुक्तीच हवी. राजाने आपल्या मांडीवर झालेला मोठा फोड दाखवला आणि त्याच्यामुळे केवढ्या वेदना होतात ते सांगितले. त्यावेळी राजाचा फोड श्री गुरूंनी दृष्टीनेच नाहीसा केला आणि राजाला व्याधीमुक्त केले. राजा म्हणाला, हे सद्गुरू, तुम्ही राजपद देऊन माझी गतजन्मीची इच्छा पूर्ण केली.
माझी व्याधीही नष्ट केली. माझे ऐश्वर ही तुमचीच कृपा आहे. तुम्ही एकदा तरी माझ्या राजधानीत यावे अशी प्रार्थना आहे. श्री गुरु म्हणाले, आम्ही तापसी संन्यासी, आम्ही तेथे कसे यावे? तेथे तर जीवहिंसा होते, गोहत्या होते, तेव्हा तिकडे येणे योग्य नाही. तरी राजा म्हणाला, ते सर्व मला मान्य आहे. म्लेच्छ जातीत जन्म झाला त्या अनुषंगाने त्या गोष्टी आहेत. पण एकदा मला पुत्र पौत्र समजून जर आलात तर मी सर्व सोडून तुमच्या सेवेत राहीन. श्री गुरूंना पुढे यवनांची सत्ता वाढणार आणि कलियुगात जास्त प्रकट राहण्यात अर्थ नाही हे समजत होते. आता गाणगापूर सोडावे आणि गुप्त राहावे असा विचार करून सिंहस्थांच्या निमित्ताने गौतमी नदीतीरी जाण्याचे त्यांनी ठरवले आणि राजाचीही इच्छा पुरी करावी या हेतूने ते निघाले. राजाला त्यांनी येतो म्हणून सांगितले. राजाने आपल्याबरोबर आणलेले सर्व वैभव त्यांना दाखवले. श्री गुरु म्हणाले, हे राजा, तू सर्व सेना आणि लवाजमा यांच्यासह पुढे जा. मी तुझ्या नगरात येतो. आज्ञा मोडू नको. परत पाप विनाशी तीर्थावर तू ये. मी तेथे तुला पुन्हा भेटेन. तू म्लेच्छ राजा, मी ब्राह्मण, मजबरोबर विनम्र होऊन चालू नकोस. तुझ्या राजपदाला योग्य अशा रीतीनेच तू वागवावेस. त्यांनी राजाला योग्य प्रकारे समजून सांगितले. राजाने त्याप्रमाणे पुढे प्रयाण केले. श्री गुरु त्यानंतर शिष्यांना संगे घेऊन योगबलाने गुप्त होऊन बिदर येथे गेले आणि राजाला तेथेही भेटून तसेच गुप्तपणे परत पापविनाशी तीर्थावर जाऊन अनुष्ठानास बसले. तेथे सायंदेवांचा पुत्र नागनाथ त्याने श्री गुरूंना आपल्या घरी नेले आणि त्यांची पूजा करून मोठी समाराधना केली आणि श्री गुरूंना म्हटले, पापविनाशी तीर्थावरच माझी आणि राजाची भेट ठरली आहे. मी जर तुझ्याकडे राहिलो तर विप्रमंडळीस राजा येथे आलेला पाहून रुचणार नाही. आता मी त्या तीर्थावरच जाईन आणि अनुष्ठान करेन. असे सांगून ते खरोखरच त्यांचे घर सोडून एकटेच त्या तीर्थावर जाऊन राहिले. कालांतराने राजा तेथे आला. मग मोठ्या थाटाने मिरवत तो बिदर तेथे घेऊन गेला. शहरात या अपूर्व प्रकारामुळे लोक उलटसुलट खूप चर्चा करू लागले. कुतूहलाने श्री गुरूंचे दिव्य दर्शन घेण्यासाठी हिंदू आणि मुसलमान सर्व लोक आले. शहरास उत्सवाचे स्वरूप आले. पुढे राजाने स्वतःच्या सर्व परिवारासह श्री गुरूंच्या पायी दंडवत घातले.
खाजगी भेटीत श्री गुरूंनी विचारले, तुझी ही इच्छा पण मी पूर्ण केली आहे. आता यापुढे मी इथून दूर गुप्तपणे अन्यत्र राहणार आहे. तू तुझ्या पुत्रांवर राज्यकारभार टाकून यथावकाश श्रीशैल येथे येशील, तेव्हा तुझी आणि माझी भेट होईल. आता तुला आणखीन कोणती इच्छा आहे? राजा म्हणाला, मला ज्ञान व्हावे की जेणेकरून मी या संसारातून मुक्त होईन. श्री गुरूंनी त्याला आशीर्वाद देऊन पुढे गौतमी नदीत स्नान करून गाणगापुरास गमन केले. सर्वांना त्यांच्या दर्शनाने मोठा आनंद झाला. श्री गुरूंनी सर्व शिष्यांना बोलावून सांगितले, यापुढे मी प्रकट रूपाने यात्रेसाठी श्रीशैल येथे जाणार आहे आणि तेथेच राहणार आहे. मात्र गुप्त सूक्ष्म देहाने माझा नित्य निवास गाणगापुरास राहणार आहे. या गोष्टीची मनाशी खुणगाठ बांधून ठेवा आणि माझ्या या वचनावर विश्वास ठेवा. येथे मी राहिलो तर राजा आला होता म्हणून अनेक म्लेच्छही अनुकरण करून इथे येतील, त्यामुळे या ठिकाणच्या लोकांना त्रास होईल, तो नको. तेव्हा आता मी येथून निघून गेलो अशीच वार्ता सर्वत्र पसरवावी. सिद्ध नामधारकास म्हणाले. श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरु दत्तावतार नृसिंह सरस्वतींचे हे पावन चरित्र येथपर्यंत तुम्हाला सांगितले. आता त्यांनी श्रीशैल येथे कसे प्रयाण केले ती कथा मी तुम्हाला सांगतो. हे गुरुचरित्र वाचून आणि मनन करून भक्तांच्या सर्व इष्टा कामना पूर्ण होत. 50वा अध्याय समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.